नमस्कार, नमस्कार। तुमचं नाव सांगा सर दो आ, बर हे मिरचीचा प्लॉट हा तर मिरचीच्या प्लॉटसाठी ना तुम्ही आपला केरणचं मार्गदर्शन घेतलं होतं तर हे वापरल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आले अनुभव म्हणजे फुटवं चांगलं निघालं बरं फुटवा बी एकदम मस्त निघाला आणि वाढ बी चांगली तर फुट्याचं प्रमाण एकसारखं आलं आणि मुळीला बी असं चांगलं वाढ हा मुळीची वाढ भरपूर झाली त्याच्यामुळं फुटवा चांगला मिळाला तुम्हाला याच्यासाठी आपलं बॉचचे आपण एक जमिनीतून एक ॲप्लिकेशन आणि वरून दोन स्प्रे घेतले ते बरं बरं चालेल हे फुटव्यासाठी चांगलं काम करतं शिवाय व्हेजिटेबल ग्रोथ आणि झाडामध्ये कळीचं प्रमाण पण वाढलं वापरून आता किती दिवस झाले दहा दिवस झाले बरं बाकीच्या शेतकरी मित्रांनी मिरची टोमॅटो किंवा प्रत्येक क्रॉपसाठी याचा वापर केला पाहिजेल का रिझल्ट चांगले चालेल धन्यवाद